नमस्कार, Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट खरेदी विक्री करून देतो. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. लातूरमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये second floor two B H K flat विकणे आम्ही घेऊन आलेलो आहोत. श्रीनगरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये व रिलायन्स पेट्रोल पंपपासून अगदी जवळ असलेले व बार्शी रोडपासून अगदी जवळ असलेले हे श्रीनगरमध्ये two B H K flat विकणे आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे two B H K flat आहे. चला तर मित्रांनो, आपले Latur property S J चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता हा बेडरूम आहे. हा बेडरूममधील तुम्हाला आम्ही पूर्ण स्टाईल्स व पूर्ण टू बी एच के फ्लॅटचा आम्ही व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. पाहू शकता, जेणेकरून ज्यांना कोणाला पाहिजे असेल व घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देतो. आणि ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री किंवा भाड्याने द्यायचे घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पू देतो. मित्रांनो, ॲज हॉलच्या बाजूला अगदी बाजूला एक गॅलरी पण बसवण्यात आलेली आहे, सोडण्यात आलेली आहे. गॅलरीचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता आपण गॅलरीमध्ये आलेलो आहोत. चला आपण आता गॅलरीतून बेडरूम हॉलमध्ये आलेलो आहोत. हा हॉलचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे हॉल आहे. ह्याच अगदी बाजूला एक किचन रूम आहे. किचन रूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे हे किचन रूम आहे. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे अपार्टमेंट आहे. रोडपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस आणलेलो आहोत. पाहू शकता हा किचन आहे. हा किचनचा पूर्ण आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे व वास्तुशास्त्रानुसार हे बांधलेले अपार्टमेंट आणि किचन रूम पण तुम्ही पाहू शकता. ह्याच बाजूला एक टॉयलेट सोडण्यात आलेला आहे, जेणेकरून की भांडे वापरण्यासाठी किंवा आपण देवघर पण करण्यात आले येत आहे. पाहू शकता. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. ह्याच बाजूला बेडरूम पण आहे आणि अगदी आता आपण टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ पाहू शकता. आणि सुंदर असं हे अपार्टमेंटमधील सेकंड फ्लोअर फ्लॅट आहे. तुम्ही पाहू शकता. हे एक टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे लोकेशनमधील टॉयलेट बाथरूम आहे. चला आपण आता बेडरूममध्ये आलो आहोत. हा बेडरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असं हे बेडरूम आहे.
जर कोणाला घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत व जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टीची जाहिराती फ्रीमध्ये करतो. पाहू शकता, याच बेडरूमच्या बाजूला एक गॅलरी पण सोडण्यात आलेला आहे. आपण आता सेकंड बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा सेकंड बेडरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असं हे सेकंड बेडरूम आहे. या बेडरूममध्ये स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा.